वीस जानेवारी श्रीराम आजचा विषय आहे जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास अविश्वासाचे कारण आहे खास सत्य, नाही त्याने जोडला भगवंत नामाविनमानी जग त्याचा होऊ देऊ न विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटेल सुख ते तेच देवळे सभा मंडपे न येत कामा, जाने नाही ठेविले रामा, राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एक दाता, त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ते ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी माग एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका माणू सुख रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयांची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउटी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जान प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिरा स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सारो एक भजाव रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण तेने होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक का प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यासा असावा त्याचा हरणीशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच करे खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राही निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझ्याकरिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती तात्पर्य रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडेफार नाही नाही करू दुसरी यातायात जाणं तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनेलवर आला असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब बटन दाबा जेणेकरून रोजची वाचन सेवा तुमच्यापर्यंत पोहोचेल माझी वाचनसेवा तुम्हाला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहा जय श्रीराम